कोपरगाव शहरासह तालुक्यात बेकायदा गुटखा विक्रीसह विविध अवैध धंदे सुरू आहेत. कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव कुळपेवाडी येथील जय माताजी ट्रेंड्सवर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत राज्यात प्रतिबंधित असलेला विविध कंपन्यांचा गुटखा तसेच सुगंधित तंबाखू असा 15,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दुकानदारास गजाआड केले आहे, तर इतर 2 मुख्य पुरवठादार फरार झाले आहेत. त्यांचा शोध तालुका पोलीस घेत आहे. सदर कारवाईमुळे अवैध धंद्यावाल्यांचे चांगले धाबे दणाणले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक 12 जुलै 2024 रोजी दुपारी 3:45 वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव कोळपेवाडी येथील जय माताजी ट्रेंड्सवर छापा टाकला असून सदर दुकानातून राज्यात प्रतिबंधित असलेला विविध कंपन्यांचा गुटखा तसेच सुगंधित तंबाखू असा 15,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल अण्णासाहेब तनपुरे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलिसांनी अर्जुन महेंद्रकुमार सोनी वय वर्ष 25 राहणार सुरेगाव कोळपेवाडी तालुका कोपरगाव यांच्यासह वसीम चोपदार राहणार कोपरगाव, नितीन बोथरा राहणार विंचूर जिल्हा नाशिक याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 274, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. यातील आरोपी अर्जुन महेंद्रकुमार सोनी यास पोलिसांनी गजाआड केले असून मुख्य गुटखा पुरवठादार वसीम चोपदार व नितीन बोथरा हे फरार झाले आहेत. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक GM Wandekar हे करीत आहे.